Credai B A N M आयोजित चोवीसावा नवी मुंबई प्रॉपर्टी एक्स्पो दोन हजार पंचवीस वाशी येथील सिडको प्रदर्शन केंद्रामध्ये मोठ्या दिमाखात सुरू असून या भव्य प्रदर्शनात एस एम डेव्हलपर्स, बांधकाम व्यावसायिक, विकासक आणि अभियांत्रिकी कंपनी यांनी सहभाग घेतला आहे. यावेळी कंपनीचे संचालक शहाजी पाटील यांनी सांगितले की एस एम डेव्हलपर्सकडे विविध किमतींमध्ये एक खोली व स्वयंपाकघर म्हणजेच वन बी एच के आणि दोन खोली व स्वयंपाकघर म्हणजेच टू बी एच के अशी ग्राहकांना परवडणारी घरे उपलब्ध आहेत. तसेच प्रदर्शनाच्या कालावधीत घर बुकिंग करणाऱ्या ग्राहकांसाठी विशेष आकर्षक सवलती देण्यात येत असून Credai B A N M दोन हजार पंचवीस प्रॉपर्टी एक्स्पोमध्ये एस एम डेव्हलपर्सकडून घर बुकिंग केल्यास ग्राहकांना होंडा ॲक्टिवा दुचाकी विनामूल्य दिली जाणार आहे. ही ऑफर केवळ दहा दिवसांसाठी मर्यादित असून ग्राहकांनी या सुवर्ण संधीचा नक्की लाभ घ्यावा, असे आवाहन शहाजी पाटील यांनी केले आहे.
तीन दिवसामध्ये लोकांचा चांगला रिस्पॉन्स होता. आमच्याकडं अफोर्डेबल कॅटेगरीचे जास्त प्रोजेक्ट्स आहेत आणि ते सर्व प्रोजेक्ट उलव्यामध्ये आहेत. काही प्रोजेक्टला ओसी आलेले आहे, म्हणजे रेडी पोझिशनमध्ये आहेत. काही प्रोजेक्ट अंडर कन्स्ट्रक्शनमध्ये आहेत. काही प्रोजेक्ट आता नुसतेच सुरू झालेले आहेत. त्याच्यामुळं सगळ्या प्रकारचे ऑप्शन्स लोकांना अवेलेबल आहेत. वन रूम किचन अवेलेबल आहे, वन बी एच के अवेलेबल आहे, one B H K plus टेरसचं option available आहे. आता आज तिसरा दिवस आहे, लोकांचा रिस्पॉन्स फार चांगला आहे. आम्ही इथं जे लोक फ्लॅट स्पॉट बुकिंग करतील एक्झिबिशनच्या पिरियडमध्ये, त्यामध्ये त्यांच्यासाठी आम्ही एक ॲक्टिवा स्कूटीची ऑफर दिलेली आहे. त्यामुळे ॲक्टिवा बाईक जे आहे ते ॲक्टिवा गाडी आम्ही लोकांना फ्लॅट घेतल्यानंतर ऑफर करतो. आता उलव्यामध्ये जे अफोर्डेबल कॅटेगरीमध्ये जे फ्लॅट्स आहेत ते आता एअरपोर्ट चालू झाल्यानंतर आणि आता एम टी एच एलचा ब्रिज कंप्लीट झाल्यानंतर उलवा हे अफोर्डेबल कॅटेगरीसाठी सगळ्यात बेस्ट ऑप्शन आहे. आणि त्याच्यानंतरचे ऑप्शन जर बघितले तर पुष्पक नगर किंवा अं, उरण आणि पनवेल हे ऑप्शन्स पाच ते पंधरा किलोमीटरच्या अं- अंतरावरती आहे. दुसऱ्या बाजूला इकडं सीबीडी आणि नेरूळमध्ये वन बी एच चे काही ऑप्शन्स अवेलेबल नाही. त्यामुळं नवीन एअरपोर्ट चालू झाल्यानंतर, इंटरनॅशनल एअरपोर्ट चालू झाल्यानंतर आणि साऊथ मुंबईला कनेक्टेड असं उलवा जे पॉकेट आहे, ते उलव्यामध्ये अफोर्डेबल घरं ही अं, लोकांच्यासाठी चांगली संधी आहे. आता येणाऱ्या अं, दिवसामध्ये, एक दोन वर्षामध्ये इथल्या घरांच्या किमती एवढ्या जास्त वाढतील की बिल्डर लोक एक वन बी एच चे घर प्लॅन करणं बंद करतील, एवढं प्रेशर प्राइस वाढ वाढण्यामुळे येणार आहे.
सर, काय सांगाल आता अ, जसं उद्याचा शेवटचा दिवस आहे, यानंतरही ग्राहक आपल्या टचमध्ये राहण्यासाठी आपण कसं संपर्क आपल्याला करतात?
आता एक्झिबिशनला लोकांना येऊन बऱ्याच लोकांना अ, त्यांच्या गरजेप्रमाणे त्यांनी अ, म- अ, घरांची उपलब्धता बघितलेली आहे. आमच्याकडे अ, बघून गेलेल्या बऱ्याच लोकांना आता एकदा घरा घरातल्या लोकांना ते साईटवरती दाखवायचे आणि त्याच्यानंतर ते डील क्लोज करण्यासाठी येतील. तर येत्या पंधरा ते वीस दिवसात, येत्या येत्या महिन्याभरात लोक त्यांचं डिसिजन घेतील अशा आम्हाला अपेक्षा आहे.
सर, आपले प्रोजेक्ट कुठे कुठे आणि नवी मुंबईत किंवा नवी मुंबईच्या बाहेर कुठे कुठे हे प्रोजेक्ट पाहायला अ, मिळतील लोकांना?
आमचे प्रोजेक्ट आता नवी मुंबईमध्ये उलव्याच्या एरियामध्ये आहेत बहुतांश प्रोजेक्ट. आता आम्ही एक जी प्लस ट्वेंटीचा प्रोजेक्ट आम्ही अं, द्रोणागिरीला लॉन्च करणार आहे, पण त्याचे काही परमिशन्स आणि परमिशनचे सोपस्कर बाकी असल्यामुळे ते आम्ही आता एक्झिबिशन मध्ये ठेवला नाही. पण ते अं, लवकरच एक महिना दोन महिन्यामध्ये त्याच्या सगळ्या लिगल गोष्टी कंप्लीट झाल्या की आम्ही द्रोणागिरी मध्ये पण एक प्रोजेक्ट लॉन्च करतोय. आता आमच्याकडे उलव्यामध्ये अफोर्डेबल कॅटेगरीमध्ये एक अं, दीडशे दोनशे घरांचा स्टॉक अवेलेबल आहे, तर लोकांनी त्याचा लाभ घ्यावा.
सर, काय कॉस्टिंग असेल जसं आता तुम्ही दीडशे दोनशे घरं बोलताय, कॉस्टिंग?
आमच्याकडे वन बी एच के घरं ही पंचेचाळीस लाखापासून ते पासष्ट लाखापर्यंत आहेत आणि वरती ऍडिशनल त्याचे charges, government charges. One room किचनची घरं ही थर्टी फाय लॅक्स ऑनवर्ड आहेत आणि अं, बाकी लक्झरी कॅटेगरीमध्ये टू बी एच के घरं दोन कोटी प्लस आणि three B H K two point five crore plus या कॉस्टला अवेलेबल.
सर, शेवटचा प्रश्न असा असेल की एस एम डेव्हलपर असा काही वेगळं प्रोजेक्ट देतात का? जसे अनेक प्रो- अनेक बिल्डर्स किंवा अनेक डेव्हलपर इथे आहेत, एस एम प्रोजेक्ट काय वेगळं देतात?
एस एम डेव्हलपर काय वेगळं देत आहे? तर एस एम डेव्हलपर कामाची चांगली क्वालिटी देते, एस एम डेव्हलपर क्वालिटीची कमिटमेंट देते आणि S M developer after sales service देते. लोकांना आमच्या प्रोजेक्टमध्ये बघितल्यानंतर लक्षात येते की आम्ही अं, किती चांगल्या क्वालिटीचं काम केलेलं आहे. बऱ्याच वेळेला लोकांचं अशी कंडिशन असते की त्यांना तो फ्लॅट किंवा ती बिल्डिंग पसंत असते, पण त्यांच्या ते बजेट बस बसत नाही. पण लोक आवर्जून आम्हाला येऊन सांगतात की साहेब, तुमचा प्रोजेक्ट फार छान झालाय, आम्ही आमच्या कन्स्ट्रंटमुळे घेऊ शकलो नाही. अशा आमच्या बऱ्याच प्रोजेक्टमध्ये लोकांचे आमच्याकडे रिव्ह्यू आलेले आहेत. त्यामुळे आम्ही नेहमी अ, मी स्वतः इंजिनियर असल्यामुळे मी त्या कन्स्ट्रक्शनच्या कामाला स्वतःला रिलेट रिलेट करतो. मी ते क्वालिटीचं काम करायचा प्रयत्न करतो आणि माझी कमिटमेंट आहे की अ, काम सगळ्यात चांगलं व्हावं असं.
Aajchi Udyog Nagri News ला सबस्क्राईब, बेल आयकॉनला प्रेस करा, लाईक, कमेंट आणि शेअर करा.